का पैलवान, किती भेटले मेथीचे? वाट नाही मागते, विचारतोय.
पट्टी दाखव की. हा, पट्टी दाखव की. काय दायडी, कितवीला तू?
तिसरी.
आठ हजार. किती मेथी होती तुझी?
ट्रकभर होती पण.
खत, फवारणी, बी बियाणं किती झाले?
गेले की तीन एक हजार.
तीन हजार. ट्रक स्वतःचा का भाड्याचा?
काय चेष्टा करताय पैलवान?
दोन हजार आहे भाडं.
दोन हजार. आडते, दलाल, पोलीस.
टोलवाल्यांच्या आणि पोलिसांच्या मड्यावर तीन चारशे घालतच आलोय. जाताना बी तेवढंच घालायचं.
तीनशे गुणिले दोन.
आणि हे आडते, हमाल, तोलाई.
हजाराच्या वर गेले नाही.
म्हणजे किती पैसे सुटले रे बापाचे?
पैसे काय, बापाची चड्डी सुटली.
रडून घ्या आता पैलवान, वर्षभर पुढे रडायचंच आहे.
काय रे, स्वतः मेथी पिकवतोयस आणि बायका पोराला आंबाड्याची भाजी खायला घालतोस हे. कशाला उपटाई शेती करता का?
शेती तर करायला पाहिजे ना पैलवान.
कशाला करायला पाहिजे? दुसऱ्याची घरं भरायला पिकवतो आपण आणि कमाई खाऊन जातात भलतेच कोणतरी.